नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? सगळेजण मस्तच असाल आणि तुमचं आणखी एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवस झाले रोज रोज काय कुकिंगचेच व्हिडिओ अपलोड करते आणि असं एक बी ब्लॉग बनवणं नाही होत आहे, कारण की पोरींच्या शाळा, त्यांना सोडायचं, आणायचं, टिफिन करायचं, दिवस त्यांच्यातच कसा जातो काहीच कळत नाही. आणि आता संध्याकाळचे झाल्यात सहा साडेसहा. तर हा दोन तीन दिवस झाला टरबूज आणलेला होता आणि कट करणं होत नाही आहे आणि म्हणून आज काय कट करते. दोन तीन दिवस झालं त्याच्यानंतरनी कट करते. आणि इथं आता सगळ्याजणी बसल्यात, त्यांचे अभ्यास वगैरे करून झाल्यात, राहिलेला थोडाफार आणखी आहे. मग ते एवढं खाऊन झाल्यानंतर थोडा वेळ खेळतीला, मग अभ्यासाला बसवायला येते. म्हणून मी अगोदर टरबूज खावं घालव म्हणून काय आता टरबूज कट करायला गेलाय घेतलाय. आणि ह्या दोघींचे, लवलीचे आणि परलीचे एवढे भांडणे होत्यात. आता हे कट केलाय टरबूज, असा नाही असा पाहिजे, तिनं खाल्ल्यासारखं मला पण पाहिजे. तर असं दोघीचं चाललंय. आणि जर मी खाली बसले असते तर ह्या बिया आणि ह्या टरबुजाचे सगळे असं घराणी केलं असतं दोघी. आणि म्हणून काय मी असं वरती ताटं घेऊन बसले आणि मग तिथून हलणार नाही तर त्यांनी आणि घाण पण करणार नाहीत खाली बसले तर. असं टरबूज आणलं ना मग काय त्यांच्या म्हणजे त्यांना देऊन असं सोडून दिलं की पूर्ण असं घर आणि एवढं घाण करतात ते पुसून घेतल्याशिवाय आणि पूर्ण त्यांचं हातपाय असं घाण केल्याशिवाय राहत नाही. तर मग काय असे कट करून तुकडे करून दिलं ना मग एक एक तुकडा घेऊन खात बसतात. आणि पिहू बघा टरबूज खात नाही आहे आणि तिचं ती काय टरफल खाते, म्हणजे काय तिचे दात येतात ना, त्यामुळं तिला काय असं निब्बर वस्तू चावायला लई आवडायला. आणि कधी एकदाचे दात निघतात काय माहिती, लईच हाल होत्यात तिचे, सर्दी आणि हे न ते जुलाब असं खूप काही चालू आहे तिच्या ह्याच्यामध्ये. तर असं काय जेवढं निब्बर असं काय पण चावता येईल त्याचा असं चावा घेते. आणि एका दिवशी तर काय परलीला चावली होती बोटाला खूपच, तर मग ती रडली रडली, मग शांत झाली नंतर समजवल्यानंतर. तर असं पिहू करते. आणि बघा लवली कशी परलीला हे ते म्हणत राहते आणि परली काय सारखी चिरकत राहते. असं तुमच्याजवळ पण एखादं पण लेकरू असेल ना की घरात भांडणे लावतं आणि दोघांमध्ये काय थोडं पण जमत नाही. आमच्या घरी तर काय या लवलीचं आणि परलीचं असं थोडं पण जमत नाही. असं पाच मिनिट काय इकडले तिकडं होत नाही आणि इकडलं हिच्या विना तिला करमत नाही आणि तिच्या विना हिला हे होत नाही. पण दोघीचं पाच मिनिटसुद्धा जमत नाही. असं छोट्या छोट्या गोष्टीवरून काय लगेच भांडणे, छोट्या छोट्या गोष्टीवरून लगेच भांडणे होत्या. जे तिला पाहिजे तिला पण तेच पाहिजे, असं होतंय सारखं. आणि आणि बघा लवली कशी खाते. मग ते परलीला तसं खाता येत नाही, मग ते परत आणि हे होते, चिडते. तर चालले असं. आणि तुम्ही आमची व्हिडिओ तर बघता पण काय सबस्क्राईब नाही करत, कमेंट नाही करत. प्लीज आम्हाला सपोर्ट करा आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर त्यांना टरबूज खाऊन बस झालं, तर ज्यूस पाहिजे होतं. तर मी इथलं सगळं आवरलं आणि त्यांच्यासाठी काय ज्यूस बनवून घेऊन म्हणजे यायचं आहे मला. तर मी सगळं हे काय आवरून काय पटमने मिक्सरला ते कापलेलेच होते, तर पटकन असं मिक्सरला काय ज्यूस बनवून घेऊन आले आणि देते त्यांना आणि पिहूला पण घेऊन जाते. नाहीतर मग त्यांना धक्का दिली केली तर मग ते ज्यूस सगळं सांडतील ते, म्हणून काय पिहूला घेऊन जाणार आहे. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.